हा सुविचार तुमच्यापैकी प्रत्येकानेच ऐकला असेल, जो थांबला तो संपला. पण बऱ्याचदा माणसाला थांबायचं कुठे आणि किती वेळ हे सुद्धा समजायला हवं. ज्या माणसाला हे बरोबर समजतं की आपण कुठे थांबायला पाहिजे आणि किती वेळ थांबायला पाहिजे, त्या माणसाला यशस्वी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर क्लर्क मेन्स किंवा ग्रुप सी मेन्स दोन हजार तेवीसची परीक्षा जी आहे ती नुकतीच पार पडलेली आहे आणि आता बरेच जण या द्विधा मनस्थितीमध्ये आहेत की आता पुढे करायचं काय. तर अर्थात या विषयाबद्दल आपण बोलणारच आहोत, पण त्यासोबतच आपण दोन हजार चोवीसची जी काही कंबाईनची एक्झाम असेल ग्रुप बी आणि सी, तर त्याच्या ज्या अंदाजित दा जागा असतील त्याच्याबद्दल सुद्धा थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर सगळ्यांना माहिती आहे की जी काही आत्ताची एक्झाम झालेली होती ग्रुप सी मेन्सची, तर हर घर क्लर्क योजना म्हणून तुम्ही त्याला ओळखत होतात, कारण कट ऑफ इतका कमी आला आणि त्याच्यामुळे भरमसाठ विद्यार्थी जे आहेत ते मेन्सला म्हणजे प्री क्वालिफाय होऊन मेन्सला गेलेले होते. आणि मग आता मेन्सचा पेपर झाल्यानंतर हा एक विषय तर असतोच की कट ऑफ कितीचा लागेल, कोणाला कसा पेपर गेला, काही लोक म्हणतील इझी होता, काही लोक म्हणतील अवघड होता, प्रत्येकाचं वेगळं वेगळं विश्लेषण असेल. पण आता ही जी काही हर घर क्लर्क योजना आहे किंवा ही जी काही आत्ताची झालेली एक्झाम आहे त्याच्यानंतर पुढची स्टेप काय, तुम्हाला एक प्रामाणिकपणे इतकं तरी माहिती असतं की माझ्यासाठी ही एक्झाम जी आहे ती सोपी होती की अवघड होती. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येतो पेपरचा, पेपर वन पेपर टू दोन्हीचा जर विचार केला तर तुम्हाला माहिती आहे पेपर वन बऱ्यापैकी बऱ्याच मुलांना इझी म्हणूयात आपण, इझी टू मॉडरेट म्हणूयात आपण, आणि पेपर टू जो आहे तो मॉडरेट टू डिफिकल्ट या लेवलमध्ये जातो, कारण खूप स्टुडंट्सना हा पेपर जो आहे तो डिफिकल्ट गेलेला आहे. आता जे उगीचच म्हणतात खूप सोपा होता खूप सोपा होता, तर इतका सोपा नव्हता की त्याला तुम्ही खूप सोपा असं म्हणावं, ठीक आहे. म्हणजे तुमचा स्टडी कसा आहे किंवा तुम्ही किती डीपमध्ये ॲनालिसिस केलेलं आहे किंवा काही जे क्वेश्चन्स जे आत्तापर्यंतच्या तुमच्या पी वाय क्यू ॲनालिसिसमध्ये किंवा तुम्ही ज्यावेळेला पण बुक रीड करता त्यावेळेला तुम्हाला कधी असं नाही वाटलं की याच्यावरती क्वेश्चन येईल, असे काही क्वेश्चन जे असतात ते आलेले असतात, ते कुठे ना कुठेतरी आपला कॉन्फिडन्स डाऊन करतात. इव्हन जी काही ग्रुप बी मेन्सची एक्झाम झाली दोन हजार तेवीसची, पाच नोव्हेंबरला झालेली एक्झाम, तर तिथे सुद्धा पेपर वन हा खूप इझी होता, पेपर टू तुलनेने डिफिकल्ट होता. बाहेर आल्यानंतर एक्झाम हॉलमधून सगळ्यांनाच म्हणायला हे इझी असतं की अरे हा पेपर तर इतका सोपा होता, याचं उत्तर हे होतं, त्याचं उत्तर ते होतं. पण ॲक्च्युली जेव्हा तुम्ही एक्झाम हॉलमध्ये असतात त्यावेळेला तुम्हाला त्या गोष्टी टॅकल करता येणं हे डिफिकल्ट असतं किंवा हे जमायलाही पाहिजे आपल्याला. मग जेव्हा आपण या मुख्य परीक्षेचा विचार करतो तर अर्थातच आयोग कुठल्याही पेपरची डिफिकल्टी लेवल कधीच असं नाही ठेवत की दोन पेपर आहेत तर दोन्हीच्या दोन्ही एकदम इझी असतील किंवा दोन्हीच्या दोन्ही एकदम अवघड असतील, त्यांना बॅलन्स करायचं असतं. सो त्या पद्धतीनेच पेपर येतो, त्यामुळे तुम्ही त्याला अगदी अवघड आणि अगदी सोपा या दोन्ही कॅटेगरीमध्ये नाही टाकायला पाहिजे.
आपला अभ्यास कसा आहे त्याच्यानुसार आपल्याला तो पेपर वाटलेला असतो. आणि जे लोक असं म्हणतात की अरे खूपच सोपा होता, खूपच सोपा होता, तर ज्यावेळेला आन्सर की येईल आणि फायनल रिझल्ट येईल त्यावेळेला कळेल. काही स्टुडंटचा अभ्यास खरोखरच तितका असतो की त्यांनी एकदम व्यवस्थितपणे गोष्टी टॅकल केलेल्या असतात, त्यांना माहिती असतं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर जरी मला येत नसेल तरी ते मी कसं आन्सर करू शकेन, किंवा बऱ्याचदा कुठला प्रश्न सोडवायचा कुठला नाही सोडवायचा, काही जणांना एक्झामचा जो स्ट्रेस आहे तो कसा हँडल करायचा हे बऱ्यापैकी जमलेलं असतं, त्यामुळे त्यांना तुलनेने पेपर सोपा वाटू शकतो, नो डाऊट. पण आता इथून पुढे काय, पुढची महत्त्वाची पायरी कुठली आहे तर अर्थातच typing प्रॅक्टिस. कारण तुम्ही आत्तापर्यंत जी मेहनत घेतलेली आहे, तुमची पूर्व परीक्षा झाली, आता मुख्य परीक्षा झाली आणि आता तुम्हाला टायपिंगची एक्झाम द्यायची, आणि जर ही एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकलात तरच तुम्ही फायनल स्टेज क्लिअर केली असं आपण म्हणू शकतो. आणि म्हणूनच तुम्हाला टायपिंगच्या प्रॅक्टिसला सुरुवात करायची. पण त्याच्यापूर्वी आता तुम्ही सलग म्हणजे बरेच जण असे असतील ज्यांनी ग्रुप बी मेन्सचे जे पेपर्स आहेत ते पण दिले असतील, किंवा काही जण असेही असतील की दोन हजार बावीसची जी एक्झाम झालेली आहे मग त्याच्यामध्ये सब रजिस्ट्रार असेल, एस टी ए असेल, ए एस ओ असेल, पी एस आय असेल, हे चार पेपर, त्याचा परत पहिला पेपर, हे असे पाच पेपर, then पाच नोव्हेंबरचे दोन पेपर अँड then आत्ताचा पेपर. तर इतकं सगळं हेक्टिक झालेलं असेल तर थोडासा एक ब्रेक तो बनता आहे. तर तो छोटासा ब्रेक जो आहे तो घेणं गरजेचं आहे. पण तो याच्यासाठी नसावा की आता मी एवढं सगळं केलंय मग मला आता बिनधास्त जगायचं. एक छोटासा ब्रेक मी याच्यासाठी म्हटलं कारण आणखी काही एक टप्पा जो आहे तो तुमचा बाकी आहे, तो तुम्हाला पूर्ण करायचा. त्याच्यामुळे टायपिंगची प्रॅक्टिस जी आहे ती एक दोन तीन दिवसांचा ब्रेक घेऊन तुम्ही सुरू करायला पाहिजे. आणि प्रॅक्टिस किती करायची, किती वेळ करायची, तुम्हाला इतकी प्रॅक्टिस करायची की तुमचा ज्यावेळेला टायपिंगचा पेपर होईल, typing टेस्ट जेव्हा होईल त्यावेळेला तुम्ही ती क्रॅक केली पाहिजे. तुमच्या चुका कमीत कमी झाल्या पाहिजेत, तुम्ही टायमिंगमध्ये जो काही पॅसेज आहे त्यांनी दिलेला पॅराग्राफ आहे तो तुम्ही टाईप केला पाहिजे. इतकी प्रॅक्टिस तुमची असायला पाहिजे. क्लिअर? आता पुढचा प्रश्न येतो की दोन हजार चोवीसची तयारी करायची की एम पी एस सीतून टाटा बाय बाय करायचं. पहा आता एक उदाहरण सांगते, एक अनुभव आहे कालचा परवाचाच. एक विद्यार्थी आहे, जवळपास आता अठ्ठावीस एकोणतीस एज झालं असेल, ते तितकं लक्षात येत नाही आपल्या की ज्यावेळेला आपण तयारीमध्ये असतो त्यावेळेला आपल्या लक्षात येत नाही की आपलं एज होत चालले. बट एका म्हणजे ठराविक एका कालावधीनंतर रिअलाइज होतं की अरे इतका कालावधी गेला आयुष्यातला आणि आत्ता आपण अशा स्टेजला येऊन थांबलेलो आहोत की आत्ता ना धड आपल्याला मागे जाता येते ना पुढे जाता येते, आणि आपल्याकडे असं काहीच नाही आहे की आपण त्याच्या बेसिसवरती आपलं पुढचं आयुष्य काढू शकू. किंवा मुली असतील मुलं असतील, लग्न हा एक मोठा प्रश्न असतो, मुलीकडच्यांच्या अपेक्षा मोठ्या असतात, शेतकऱ्यांना कोणी मुली देत नाही.
मुलीची स्वतःची अपेक्षा ही असते की नवरा जो आहे तो नोकरीलाच असायला पाहिजे आणि मग जर तुम्ही अठ्ठावीस, एकोणतीस, तीस एजपर्यंत आलात तर मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागतात. त्यातही जर तुमच्या घरची परिस्थिती गरीब असेल, आर्थिक परिस्थिती जेमतेम असेल तर आणखी जास्त प्रॉब्लेम्स तुम्हाला फेस करावे लागतात. आणि ही लाईफची रियालिटी आहे ज्याच्याकडे आपण कधीच पाहत नाही, कारण आपल्याला सगळं आयतं मिळत असतं घरून, आपल्याला विचार करण्याची कधी वेळच येत नाही. पण ठराविक एका कालावधीनंतर, एका एजनंतर तो विचार करावा लागतो. त्यामुळे आत्ता तुम्ही किती वेळा एक्झाम दिलेली आहे, तुम्ही किती वर्ष याच्यात इन्व्हेस्ट केलेली आहेत आणि त्याच्यानंतर तुमचा ग्राफ कसा आहे की बाबा आपण ॲटलिस्ट आता तिथंपर्यंत तरी येऊन पोहोचलोय का की हां चला या वेळी नाही झालं तरी पुढच्या वेळेला माझं होईल, तिथंपर्यंत तरी आपण पोहोचलो की आपण खूप दूर आहोत, हे फाइंड आउट करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानुसार तो तुमचा स्वतःचा डिसिजन असला पाहिजे. आणि लक्षात घ्या की तुम्ही कुठलाही निर्णय घ्या तुमच्या लाईफमध्ये, तुम्हाला तुमच्या निर्णयावरती ठाम जर राहता आलं ना तर तुम्हाला सगळं जग जरी चूक म्हणत असेल की आत्ता तुमचा निर्णय चुकलेला आहे असं जरी म्हणत असेल तरी नंतर तुम्ही तुमचा निर्णय कसा बरोबर होता हे वेळेनुसार तुम्ही दाखवून देऊ शकता. आणि म्हणूनच आधी निर्णय घेणं गरजेचं आहे. तो तुमचा असेल सर्वस्वी, तुम्हाला M P S C continue करायची आहे की एम पी एस सीतून कम्प्लिटली बाहेर पडायचं आहे की दुसरं काहीतरी करत करत तुम्हाला एम पी एस सी करायचं, हा डिसिजन घ्या आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. आता जर कोणी तुम्ही दोन हजार चोवीसची तयारी करायचा विचारच करत असाल, मे बी काही जणांना पेपर डिफिकल्ट गेला असेल किंवा पेपर इझी गेला आहे, मी typingची पण प्रॅक्टिस करणार आहे, पण माझं स्वप्न आहे की मला ग्रुप बीची पोस्ट हवी आहे, माझं स्वप्न आहे की मला पी एस आयच व्हायचं आहे, माझं स्वप्न आहे की मला एस टी आयच व्हायचं आहे, असं जर काही तुमच्या बाबतीत असेल then तुम्ही दोन हजार चोवीसची एक्झाम जी आहे ती फोकस करू शकता. मग आता दोन हजार चोवीसच्या एक्झामबद्दल मी का बोलत आहे त्याचं रिझन म्हणजे एक अंदाजित जागांचा आकडा जो आहे तो टेलिग्रामवरती सगळीकडे सध्या फिरत आहे. वेगवेगळे टेलिग्राम चॅनलवाले जे आहेत ते सांगत आहेत की एवढा अंदाजे जागा येऊ शकतात. आता याची खात्री मलाही नाही की तेवढ्याच जागा येतील का, बट हां डेफिनेटली ज्या पद्धतीने चर्चा सुरू आहे, ॲडव्हर्टाईज जी येईल, जाहिरात जी येईल ती थोडी जास्त जागांची येईल. हे एक आपण म्हणू शकतो की गृहीत तरी आपण पकडून चालायला हवं. आता जर समजा जागा तितक्याच येणार असतील, कमी येणार असतील, जास्त येणार असतील, कितीही असतील, तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुमची ड्रीम पोस्ट असेल की तुम्हाला ग्रुप बीची पोस्ट घ्यायची आहे किंवा एक पर्टिक्युलर पोस्ट जी आहे ती डोळ्यासमोर ठेवून जर तुम्ही चालत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला तितकी मेहनत घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही टाइमपासमध्ये तुमचे दिवस घालवले, जर तुम्ही आयुष्यामध्ये तुमचे दिवस घालवले की नाही चला आहे भरपूर वेळ आहे, भरपूर वेळ आहे, म्हणजे जवळपास एकशे सत्तर दिवस आहेत तर मग मी काही करू शकेन, एकशे सत्तर पंच्याहत्तर दिवस आहेत मग मी काही करू शकेन, असं म्हणत म्हणत जर तुम्ही वेळ वाया घालवलात then नंतर तुम्हाला फक्त रिग्रेट करावं लागेल. आणि आत्ता जे तुम्हाला एक मेन्सचा चान्स मिळाला आहे हर घर क्लर्कमुळे, जसं की मेरिट खूप कमी आलं त्याच्यामुळे ज्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपण कधी प्री पास होऊ, त्या लोकांचं सुद्धा इकडे झालं आहे. तुम्ही मेन्सला जर तितक्या डेडिकेशन केलं असेल तर डेफिनेटली तुमचा रिझल्ट येईल. पण जर समजा काही कारणास्तव तुम्ही कमी पडला असाल कुठे, तर मग ही वेळ आहे की तुम्ही परत आपण कुठे कमी पडलो त्या चुका शोधून ते भरून काढून आपण स्वतःमध्ये सुधारणा करण्याची. अंदाजित दा जागांचा जर विचार केला तर पी एस आयच्या ज्या जागा आहेत त्या सेवन हंड्रेड प्लस अशा सांगितल्या जात आहेत. सातशे आठशे जागा ज्या आहेत त्या यायला पाहिजे. तुम्ही सहाशे साडेसहाशे तरी अंदाजे जरी पकडून चालला तरी तुम्हाला हा की बाबा मला तयारी करायची. हा जे की मी आत्ता जागांचा अंदाज सांगते तो सांगण्याचा हेतू हा नाही आहे की तुम्ही म्हणजे माझ्यावरती ट्रस्ट ठेवून तुम्ही काहीही म्हणजे मी इकडची दुनिया तिकडे करेन एका रात्रीत, असं काही करण्यासाठी नाही. पण इतकं नक्कीच आहे की जे आपल्याला गाफील राहायची सवय झालेली असते, एका प्रोसेसमधून बाहेर पडल्यानंतर हा चला पाहायला येईल, जेव्हा एक्झामची जाहिरात येईल तेव्हा पाहायला येईल, तो एक म्हणजे जे आपण कॅज्युअली घेतो गोष्टी, सिरियसली घेत नाही, तर ते कुठेतरी थांबावं आणि तुम्ही थोडंसं सिरियसली तयारी करावी म्हणून फक्त हा आकडा सांगत आहे. जवळपास सातशे आठशे जागा सांगितल्या जात आहेत, तुम्ही साडेसहाशे तरी पकडून चालू शकता. तर जर सेवन हंड्रेड जरी पकडल्या तरी सुद्धा सेवन हंड्रेड म्हणजे खूप जास्त असतात. त्याच्यानंतर जर आपण एस टी आयचा विचार केला तर जवळपास चारशे प्लस जागा ज्या आहेत त्या एस टी आयच्या येण्याची शक्यता आहे, कारण रिक्त जागा ज्या आहेत त्या तितक्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे चारशे प्लस जागा ज्या आहेत तितकी ॲड येऊ शकते. एस टी आयची जी आहे तर तुम्ही पाठीमागच्या जर ॲड पाहिलं तर एस टी आयच्या जनरली इतक्या जागा येत नाही आहेत, पण जर समजा ॲड मोठी येत असेल then तुम्हाला चान्स आहे, तुम्ही करू शकता. Then A S ओचा जर पाहिलं तर शंभर प्लस जागा सांगितल्या जातात. टॅक्स असिस्टंटचा जर विचार केला तर अगेन साडेचारशे प्लस जागा सांगितल्या जातात. आणि क्लर्कचा जर विचार केला तर अगेन नेक्स्ट इयरसुद्धा हर घर क्लर्क होऊ शकतं, कारण एक हजार प्लस जागा ज्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. मग एवढी जर मोठी ॲड येणार असेल तर मग तुमच्याकडे चान्स आहे. तुम्ही म्हणाल की याच्यापेक्षा तर मोठी ॲड पाठीमागची होती, हां, पण आपण त्याच्यामध्ये आपलं किती पर्सेंट दिलं, आपण कुठे कमी पडलो, आपलं झालं का नाही झालं. मग आपण जर कमी पडलो असेल तर मग आपलं काम आहे की आत्ता आपण आपले जे काही ड्रॉबॅक्स आहेत, आपले जे काही मायनस पॉईंट आहेत ते आपण फाइंड आउट करून आता लढायला पाहिजे, जर तुम्हाला एम पी एस सीच करायची असेल तर. अदरवाईज मी तुम्हाला दुसराही सांगितलं की जर तुम्हाला विराम घ्यायचा असेल याच्यातून तर मग बेस्ट वे की तुमच्या तुमच्या मार्गाने तुम्ही एक डिसिजन घ्या, त्याच्यावरती फर्म राहा आणि मग जो काही निर्णय तुम्ही घेतलाय तो अख्ख्या जगाने जरी चुकीचं आहे म्हटलं, म्हणजे मार्गदर्शन नक्कीच घ्या त्याच्या बाबतीत. मी असं नाही म्हणत की कोणाचं ऐकू नका, मला जे वाटतं तेच खरं, असं नाही. मार्गदर्शन घ्या, सगळ्या रिस्क त्याच्यातलं समजून घ्या. म्हणजे जसं की तुम्ही मे बी ही गोष्ट सोडून म्हणजे एम पी एस सी सोडून तुम्ही व्यवसायाचा विचार करताय तर त्याच्यातल्या कुठल्या रिस्क आहेत त्याही समजून घ्या. एम पी एस सीची सुद्धा रियालिटी समजून घ्या की ठीक आहे, जर मी इथून पुढे वेळ द्यायचा म्हटलं तर माझ्याकडे किती कालावधी आहे, किती वेळ मला याच्यात इन्व्हेस्ट करावा लागेल. म्हणजे पहा, जर तुम्ही दोन हजार चोवीसची एक्झाम द्यायची विचार करत असाल तर दोन हजार चोवीसची कंबाईनची जी एक्झाम होणार आहे ती होणार आहे सोळा जूनला. म्हणजे तिथून पुढे जर तुम्ही तीन महिने म्हणजे मेन्सचा जर आपण कालावधी पकडला तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या दरम्यान मेन्सची एक्झाम आपण कन्सिडर करूयात, गृहीत धरूयात. अँड then तिथून पुढे जर तुम्ही पी एस आयचं करत असाल तर you never know की ग्राउंड कधी होईल आणि इंटरव्ह्यू कधी होतील. सो ती एक लेंदी प्रोसेस आहे आणि ते तुम्हाला एक्सेप्ट करावंच लागतं. S T I A S O sub registrar असेल तर तिथे थोडेफार चान्सेस आहेत की लवकरात लवकर तुमचं होऊन जाईल. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करून की एवढा कालावधी माझ्याकडे आहे का इन्व्हेस्ट करण्यासाठी, अदरवाईज मग मी काहीतरी पार्ट टाईम जॉब वगैरे करू शकतो का, किंवा माझं माझं काहीतरी स्वतःचं सुरू करून करू शकेन का, या गोष्टींचाही विचार करा. दोन्ही ऑप्शन तुमच्यासाठी अवेलेबल असतील. फक्त मी परत एकदा सांगते की निर्णय घेताना खूप विचार करून घ्या आणि घेतल्यानंतर मग त्या निर्णयावरती ठाम राहा. त्याच्यातला रिस्क समजून घ्या, त्याच्यात तुमचे काय फायदे होतील ते तर तुम्हाला माहिती असतील, पण रिस्कसुद्धा समजून घ्या. कारण जेव्हा तुम्ही रिस्क समजून घेऊन कुठलंही काम करता तेव्हा तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस फार कमी असतात, कारण तुम्हाला ऑलरेडी माहिती असतं की कुठे रिस्क आहे, कुठे माझा तोटा होऊ शकतो. त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचं की दोन हजार चोवीसच्या एक्झामची तयारी कशी कराल. मी एक चॅलेंज सुरू केलं होतं, one eighty days challenge. I think मी जवळपास म्हणजे त्याचे आत्ता हंड्रेड प्लस कितीतरी डेज झालेले आहेत. ते जे काही वन एटी डेज चॅलेंज होतं ते होतं कंबाईनसाठी, जिथे मी अज्युम केलं होतं की फेबमध्ये एक्झाम जर झाली तर तुमचा सगळा सिलेबस कंप्लीट व्हावा. एक्झाम गेली जूनमध्ये. आत्ता जेवढे दिवस कंप्लीट झालेले आहेत एकशे सात, आठ, नऊ जे काही झाले असतील, याच्यामध्ये मुलांचा जर तुम्ही पाहिलं तर ऑलमोस्ट सिलेबस जो आहे सगळा तो कंप्लीट झाला आहे. सायन्सचे फक्त आत्ता मला वाटतं एक सहा ते सात टॉपिक बाकी आहेत जे की कंप्लीट व्हायचे आहेत. अदरवाईज पॉलिटी झालं आहे, जॉग्रफी झालं आहे, हिस्ट्री झालं आहे, इकॉनॉमिक्स झालं आहे, मॅथ्स रिझनिंग झालेलं आहे आणि करंट अफेअर्सची सेकंड रिव्हिजनसुद्धा झालेली आहे बऱ्याच मंथ्सची. एक दोन महिने राहील, दोन तीन महिने राहिले असतील ज्याची फायनल रिव्हिजन व्हायची आहे. Then तुम्ही मग विचार करायला पाहिजे की जर आपण तेव्हापासून सुरुवात केली असती तर आत्ता आपला सिलेबस कंप्लीट झाला असता. ज्याने वन एटी डेज चॅलेंज जे मी फर्स्ट टाइम सुरू केलेलं ते आत्तापर्यंत प्रॉपरली फॉलो केले, त्यांचा सिलेबस प्लस प्रत्येक सब्जेक्टची रिव्हिजन झाली, फक्त सायन्सची रिव्हिजन बाकी आहे आणि ती सुद्धा होऊन जाईल. आणि मग ते लोक काय करतील, समजा जानेवारी मंथमध्ये पकडून झाला की त्यांचं सगळं कंप्लीट झालं, रिव्हिजन सहित सगळं झालं, मग तिथून पुढे ते लोक ते लोक काय करतील, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे चार महिने ओनली क्वेश्चन पेपर सॉल्विंग आणि प्रॅक्टिस. आणि जर एखादी व्यक्ती चार महिन्यांसाठी क्वेश्चन पेपर सॉल्विंग ॲनालिसिस करत असेल, डोळे झाकून मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊ शकते की ती व्यक्ती अशी पास होईल. कारण सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय असतं की तुम्ही जे काही शिकलाय, जे जो काही अभ्यास केलाय तो तुम्हाला तिथे इम्प्लिमेंट करता येतोय का. मग विचार करा की वन एटी डेज चॅलेंज आणि डे वनपासून फॉलो केलं, त्यांनी तर मराठी इंग्लिश पण कंप्लीट केले, प्लस त्याने प्रीचा सगळा सिलेबस कंप्लीट केला. आणि आता तुम्हाला माहिती आहे की मेन्सचा सिलेबस चेंज झाला आहे, तिथे तुम्हाला प्रीचे बरेचसे सब्जेक्ट जे आहेत ते फॉलो करावे लागतात, म्हणजे तेच स्टडी करावे लागतात. Then मग ती मुलं आत्ता कुठे आहेत?
त्यावेळेला आपल्याकडून होते चूक की हां चला की नाही लाईटली घेतो, अरे कशाची एक्झाम होते, बघायला येईल किंवा मला हे करायचं ते करायचं. किमान आत्ता तरी ती चूक करू नका. मी दुसरं वन एटी डेज चॅलेंज सुरू केलेलं होतं. ज्यावेळेला आपल्याला एक्झामची डेट समजली त्यानंतर आपल्याला अंदाज आला की हां आपल्याकडे वन एटी प्लस डेज आहेत, तर मग आपण वन एटी डेज चॅलेंज ज्यांना फॉलो नाही करता आलं, काही कारणास्तव त्यांचा ब्रेक पडला किंवा काही कारणास्तव नाही फॉलो करता आलं किंवा ज्यांनी कंटिन्यू केलं होतं पण मध्येच गॅप पडला, तर अशा स्टुडंटसाठी मी one eighty days challenge two point O सुरू केलं, जे की टेलिग्रामवरती आहे. पहिलं जे आहे ते सगळे ॲपवरती तुम्हाला सगळे स्टडी टार्गेट जे आहे ते पाहायला मिळतील. सेकंड जे आहे ते मी टेलिग्रामवरती डेली स्टडी टार्गेट जे आहे ते शेअर करत आहे, तुम्ही ते फॉलो करू शकता. ते जरी तुम्ही प्रॉपरली फॉलो केलं सेल्फ स्टडीसाठी तरी तुमचा रिझल्ट येऊ शकतो. आणि आत्ता हंड्रेड डेज चॅलेंज जे मी ऑलरेडी सुरू केलेलं होतं, एक दहा नोव्हेंबरला ॲडमिशन्स ओपन केले होते मी त्याचे, दहा नोव्हेंबरपासून ते सुरू झालेलं. त्या विद्यार्थ्यांना मी सांगितलं होतं की आपण नवीन पद्धतीने किंवा पुढचे सगळे स्टडी टार्गेट जे आहेत ते आपण कधीपासून कंटिन्यू करणार आहोत, तर वीस किंवा एकवीस तारखेपासून डिसेंबरच्या, कारण सतरा डिसेंबरची एक्झाम जी आहे तिथे बरेचसे विद्यार्थी असे आहेत की जे तिकडे गुंतलेले आहेत. मग तुम्ही जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की हां म्हणजे आम्हाला व्हिडिओ पण पाहिजेत, डिस्कशन सेशन पण पाहिजेत, लाईव्ह लेक्चर पण अटेंड करायचे आहेत, त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर अनालिसिससाठी एक प्रॉपर गायडन्स पाहिजे, तर तुम्ही हंड्रेड डेज चॅलेंज जे आहे ते सुद्धा जॉईन करू शकता. वन एटी डेज चॅलेंजमध्ये मी तुम्हाला स्टडी टार्गेट्स देते, जेवढं मला पॉसिबल आहे तेवढं मटेरियल पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करते, स्टडी मटेरियल, अँड then त्याच्यातून तुम्हाला सेल्फ स्टडी करायचं आहे. बट हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये असं आहे की प्रॉपरली तुमची तयारी करून घेतली जाईल. आणि त्यामुळे जर समजा तुम्हाला वाटत असेल की हां मला हे जॉईन करण्याची गरज आहे, तर तुम्ही उद्यापासून म्हणजे एकोणीस तारखेला त्याचे ॲडमिशन्स ओपन होतात, तर तुम्ही ते चॅलेंज जे आहे ते जॉईन करू शकता. आपलं जे ॲप आहे WARRIOR OFFICER app, त्याच्यावरती तुम्हाला तो कोर्स मिळून जाईल. तुम्हाला याच्यापैकी काहीच करायचं नसेल, मी तुम्हाला असं नाही म्हणत की हेच करा किंवा मी हे ॲडव्हर्टाइजमेंटसाठी नाही बोलत आहे. तुम्हाला सेल्फ स्टडी करू शकतो असं वाटत असेल, सेल्फ प्लॅन तुम्ही बनवू शकत असाल, then तुमचा स्वतःचा प्लॅन बनवा, तो फॉलो करा. सगळ्या गोष्टी तिथे मॅनेज होत आहेत का, सगळे माझे स्टडी टार्गेट, सगळा माझे सगळे सब्जेक्ट, सगळे टॉपिक माझे कंप्लीट होत आहेत का, प्रॅक्टिसला रिव्हिजनला वेळ मिळतोय का, हेही तुम्ही चेक करू शकता. आता हे जे मी हंड्रेड डेज चॅलेंज म्हटले ते ॲक्च्युली हंड्रेड डेजसाठी नाही आहे, ते जे चॅलेंज आहे ते आहे वन सेवन्टी प्लस डेजसाठी, कारण तुमच्याकडे one seventy plus days still आहेत. जर तुम्हाला ग्रुप बी ग्रुप सीची जर तयारी करायची असेल दोन हजार चोवीसच्या, तर अजूनही तुमच्याकडे वन सेवन्टी डेज आहेत. मग जर तुम्ही वन एटी डेजवाल्यांनी जर आत्तापर्यंत इतकं केलं आणि इतकं करून त्यांच्याकडे एवढा कालावधी शिल्लक आहे, then तुम्ही तर वन सेवन्टी डेजमध्ये डेफिनेटली त्यांच्यासोबत येऊन थांबू शकता. सो हे जे काही मी हंड्रेड डेज म्हणते ते तुमच्याकडे तुम्हाला त्याची व्हॅलिडिटी वन सेवन्टी प्लस डेजसाठी म्हणजे एक्झामपर्यंत असणारच, एक्झामनंतर चार पाच दिवसांसाठी ते राहतील. मग तर विचार करा की तुम्हाला जर वाटत असेल की हां आपण करू शकतो, मॅडमनी शिकवलेलं समजते, तर तुम्ही या. जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला दुसरीकडे कुठे क्लास करायचा आहे, डेफिनेटली जॉईन करा. जर तुम्हाला असंही फील होत असेल की मी सेल्फ स्टडी करून करू शकेन, तर तुम्ही सेल्फ स्टडी करा, पण काहीतरी करा. जे मी सुरुवातीला सांगितलं, थांबला तो संपला असं म्हणतात, पण कुठे थांबायचं हे पण कळलं पाहिजे, किती वेळ थांबायचं हे पण कळलं पाहिजे. जर तुम्ही आत्ता एवढ्या सगळ्या एक्झाम देऊन आला असाल तर अर्थातच मानसिक थकवा किंवा कुठेतरी एक फ्रस्ट्रेट व्हायला होतं, इरिटेट व्हायला होतं की तेच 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 सतत काय चालू आहे, काहीतरी वेगळं पाहिजे किंवा मला थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचं आहे, then तो वेळ द्या स्वतःला. पण त्याच्यानंतर एकदा फ्लोमध्ये आलात की मग जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, हे स्वतःला बजावून सांगा आणि त्याच्यानुसार तुम्ही तयारी करू शकता. आता एक असतं आपलं स्वप्न आणि दुसरीकडे आपली जबाबदारी. आपल्याला कळत नाही की याच्यामधलं काय आपण निवडायचं आहे. जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत स्वप्न पूर्ण करता येतात, फक्त मग आपल्याला त्या गोष्टी मॅनेज करता आल्या पाहिजेत की कुठला वेळ माझ्या फॅमिलीसाठी आहे, कुठला वेळ माझ्या जबाबदाऱ्यांसाठी आहे आणि त्याच्यातून मला थोडासा वेळ कसा काढता येईल माझ्या स्वप्नांसाठी. तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची जरुरी नाही की तुम्ही आठ आठ नऊ नऊ दहा दहा तासच अभ्यास कराल. इव्हन जरी तुम्ही कंप्लीट वेळ रिकामे असाल, म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन जरी तुम्ही रिकामे असाल आणि तुमचा झोपेचा आणि कामाचा वेळ सोडून जरी तुमच्याकडे चौदा पंधरा तास उरत असतील तरी सुद्धा ते चौदा पंधरा तास तुम्ही कंटिन्युअसली अभ्यास नाही करू शकत. आपण तितका वेळ नाही देत आपल्या अभ्यासाला, देऊही शकत. मग जर आपण आपल्याकडे ज्यावेळेला चौदा पंधरा तास फ्री आहेत त्यावेळेला सुद्धा जर आपण चौदा पंधरा तास नाही देत आहे अभ्यासाला, तर मग आपली जबाबदारी करून आपण नक्कीच जेवढा काही वेळ आपण टाइमपासमध्ये घालवतो तो आपल्या जबाबदारीला देऊन आपण अभ्यासासाठी वेळ देऊच शकतो. हे एक तुम्हाला ती मॅच्युरिटी येणं गरजेचं असतं. जर तुम्ही असं म्हणत असाल की नाही मग मी आता घरचं पाहत आहे तर मला करणं नाही होणार, हजारो उदाहरणं आहेत अशी की ज्या लोकांनी स्वतःचं घर सांभाळत सांभाळत, काही गृहिणी आहेत, काही लोक जॉब करत करत, आई वडिलांची जबाबदारी घेऊन, अगदी लहान भावंडांची जबाबदारी घेऊन त्या लोकांनी त्यांची स्वप्न पूर्ण केली आहेत. मी बरेचसे असे व्हिडिओजसुद्धा, स्ट्रगल स्टोरीजसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. एक सर मला आठवतात, त्या सरांनी म्हणजे ते क्लर्कचीच नोकरी करत होते I think. तर त्याच्यानंतर ज्यावेळेला म्हणजे ते ऑफिसमध्ये बसलेले असायचे त्यांना असं वाटलं की आपण पण झालं पाहिजे अधिकारी, अँड then त्यांनी तयारी सुरू केली, जॉब करायचा प्लस सकाळी आणि संध्याकाळी जेवढा काही थोडाफार वेळ मिळेल, म्हणजे मुलांना सकाळी लवकर शाळेत सोडायला जायला जावं लागायचं, तर मग त्यांनी सुरुवात केली की लवकर उठून जेव्हा मुलांना शाळेत सोडून आपण परत घरी येतोय त्याच्याऐवजी आपण सकाळी मुलांना शाळेत सोडून तसंच लायब्ररीमध्ये जाऊयात अँड then आपल्याला एक दीड तास जो काही मिळेल त्याच्यामध्ये स्टडी करूयात, then दिवसभराचं काम, परत संध्याकाळी आपण काही वेळ लायब्ररीमध्ये बसूयात, होऊन जाईल. तर तुम्ही जर तेवढं करायची तुमची तयारी असेल ना तर तुम्ही स्वप्न आणि जबाबदारी या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितपणे करू शकता. फक्त तुम्हाला ती जाणीव पाहिजे की हा मी करू शकेन आणि तुम्हाला कळलं पाहिजे की कुठल्या गोष्टीला किती टाइम द्यायचा. लाईफमध्ये टाइमपास बिलकुलच नको किंवा अजिबातच कुठल्या गोष्टीचा विचार करायचा नाही, एन्जॉय करायचं नाही असं नाही. लाईफ तुम्ही थोडीफार एन्जॉयही केली पाहिजे. तुम्ही जेवढं रिलॅक्स राहाल तेवढं तुमचे प्रोडक्टिव्हिटी जास्त असेल. पण एन्जॉयमेंट जी आहे ती टाइमपासमध्ये बदलू नये.
आपल्याला रिलॅक्स फील होण्यासाठी आपण काही वेळ दिवसातले काही मिनिटं आपण फॅमिलीसोबत घालवणं किंवा आपण स्वतःकडे लक्ष देणं, एक्झरसाईजसाठी वेळ देणं, मेडिटेशनसाठी वेळ देणं हा टाइमपास नसतो. ते आपल्या बॉडीला हील होण्यासाठी, आपल्या ब्रेनला हील होण्यासाठी तेवढा कालावधी गरजेचा असतो, तो सुद्धा आपल्याला देता आला पाहिजे. आणि जर हे सगळं तुम्हाला मॅनेज करता आलं तर आपोआप तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही मिळवू शकता. सो ज्या चॅलेंजबद्दल मी बोलले त्या चॅलेंजचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. हंड्रेड डेज चॅलेंज जे आहे, जे की वन सेवन्टी प्लस डेज असेल ॲक्च्युली, तर त्याचे डिटेल्स जे आहेत त्याचा व्हिडिओ तुम्हाला एंड स्क्रीनला मिळून जाईल. त्यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या ॲपची लिंकसुद्धा मिळून जाईल. डेमो लेक्चर्स म्हणजे तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला माहिती नसेल मी कसं शिकवते वगैरे, तर डेमो लेक्चर्स जे आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती, किंवा मी टेलिग्रामवरती डेमो लेक्चर्सची लिंक शेअर करेन, किंवा डिरेक्टली ॲपवरती जरी तुम्ही गेलात तरी बॉटम बारला, म्हणजे जेव्हा तुम्ही ॲप ओपन करतात तर ॲपमध्ये बॉटम बारला इथे तुम्हाला माय कोर्सेस पाहायला मिळतात. तर माय कोर्सेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही फ्रीवाले कोर्सेस पाहायला मिळतील. तिथे जाऊन तुम्ही सायन्सचे लेक्चर्स पाहू शकता किंवा इकॉनॉमिक्सचे लेक्चर्स पाहू शकता. I think मी पॉलिटीचे पण काही अपलोड केलेले आहेत, तर तिथे तुम्ही लेक्चर्स पाहून ठरवू शकता की मला लँग्वेज समजते का मॅमची. जर तुम्हाला वाटत असेल की हां मला समजते, then तुम्ही इकडे येऊ शकता. ठीक आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हर घर क्लर्क जे आहे ते आता संपलेलं आहे. पुढे काय करायचं आहे, हा एक टप्पा होता, ही एक पायरी होती, शिखर अजून गाठायचं बाकी आहे. मग आता इथेच बसून राहायचं की एक एक पाऊल टाकत पुढे जायचं, हा निर्णय तुमचा असेल. आणि जसं मी आधी पण दोन वेळा सांगितलं, पुन्हा एकदा सांगते, निर्णय स्वतः घ्यायचा, त्याच्यावरती ठाम राहायचं आहे. अख्ख्या जगाने जरी म्हटलं तुमचा निर्णय चुकीचा आहे, वेळ आल्यानंतर कळेल की तुमचा निर्णय योग्य होता की चुकीचा होता. पण आपला निर्णय जगाने जरी चुकीचा म्हटला तरी तो योग्य होता हे दाखवून देण्याची सर्वस्वी जबाबदारी आपली असते. त्याच्यासाठी आपल्याला मेहनत करता आली पाहिजे. ठीक आहे. सो तुम्ही इंटरेस्टेड असाल तर कळवू शकता, किंवा तुम्हाला इतर जर काही डाऊट असतील म्हणजे इवन तुमच्या पुढच्या प्रोसेसबद्दल तरीसुद्धा ते मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या मेसेजचा रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेन, किंवा टेलिग्रामवरती ज्या अपडेट येतात त्याच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील, किंवा व्हिडिओच्या माध्यमातून तर मी तुमच्यासोबत संवाद साधतच असते. एक व्हिडिओ क्वेश्चन पेपर अनालिसिसवरती मी घेऊन येणार आहे, ऑन the way आहे तो, सो डेफिनेटली तो तुमच्यापर्यंत येईल, जो तुम्हाला क्वेश्चन पेपर अनालिसिस कसं करायचं, का करायचं, करायला पाहिजे का आणि त्याचे काय फायदे होतात याच्याबद्दल सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. एक्झॅक्टली जी मुख्य म्हणजे कशी पद्धती आहे, योग्य पद्धती काय आहे क्वेश्चन पेपर अनालिसिसची आणि त्याचा फायदा कसा होतो, हे सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्याच्यासाठीच जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे पुढचं जेव्हा लेक्चर येईल तेव्हा तुम्ही ते लेक्चर वेळेत पाहू शकाल. ठीक आहे. सो आजची ही अपडेट किंवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, काहीतरी तुम्हाला थोडंफार तुमच्या डोक्यातलं जे टेन्शन आहे ते थोडंफार का होईना कमी करायला हेल्पफुल ठरला असेल अशी आशा आहे. जर व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करू शकता. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.